या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
शहरातील रस्त्यांची कामे दर्जेदार आणि जलद गतीने पूर्ण करण्याच्या सूचना प्रशासक के मंजूलक्ष्मी यांनी शहर अभियंता आणि उपशहर अभियंत्यांना दिल्या. आयुक्त कार्यालयातील आढावा बैठकीत रस्त्यांची सद्यस्थिती, सुरू असलेली पॅचवर्कची कामे आणि त्यांची गुणवत्ता यांचा आढावा घेण्यात आला. शहरातील चारही विभागीय कार्यालयांसाठी प्रत्येकी पन्नास लाख असे एकूण दोन कोटी रुपये रस्त्यांच्या दुरुस्तीसाठी देण्यात आले असून कामे समाधानकारक न झाल्याने एका उपशहर अभियंत्याची वेतनवाढ थांबवण्यात आली आहे. पावसामुळे झालेल्या खराब रस्त्यांवर मुरुम पॅचवर्कमुळे धुळीचा त्रास वाढल्याने प्रशासकांनी गुणवत्तापूर्ण आणि जलद कामे करण्याचे आदेश दिले. गर्दीच्या ठिकाणी प्राधान्याने पॅचवर्क करणे, मुख्य रस्त्यांसाठी नवीन अंदाजपत्रक तयार करणे तसेच परीख पूल आणि सिलकोटच्या कामांना गती देण्याच्या सूचना देण्यात आल्या. पॅचवर्कसाठी प्लांट भाड्याने घेण्याची प्रक्रिया सुरू असून निविदा गुरुवारी उघडली जाणार आहे. नवीन प्लांट कार्यान्वित करून आणखी दोन कोटींचा निधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. यासाठी पवडी विभागातील डांबरी प्लांटवरील कर्मचाऱ्यांची पुनर्नियुक्ती करण्याचे आदेश अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांना देण्यात आले. या बैठकीला मुख्य लेखापरीक्षक कलावती मिसाळ, वित्त अधिकारी राजश्री पाटील, मुख्य लेखापाल संजय सरनाईक आणि उपशहर अभियंते उपस्थित होते. TV नेक्स्ट मराठीसाठी कोल्हापूर प्रतिनिधी ऐश्वर्या पाटील.